विद्वान तो नी? तो नी? ते त्यांना माहित नाही त्याचं लायसन्स माझ्या मुलाकडे आहे संजय राऊत असं म्हणतात काय शिंदे संजय बोलले संजय राऊतला सर संजय राऊतला माहित नाही काय त्याची शेवटची निवडणुकी जेव्हा राज्यसभेवर सदस्य म्हणून जायचं होतं त्या टायमाला एकनाथ शिंदे साहेब संजय राऊत आणि हा संजय शिरसाट आम्ही एका बेंचवर बसलेलो होतो काउंटिंगच्या दिवशी आणि त्याच्यापूर्वी काय जे काय राजकारण घडलं त्याची सगळी माहिती एकनाथ शिंदे साहेबाला आहे कसे तुम्ही पाया पडत होते कसे रडत होते उद्धव ठाकरे साहेबांना काय कोणत्या भाषेत तुम्ही बोलत होते ही सगळी माहिती आमच्याकडे योग्य वेळेला ती सर्व आम्ही काढू आजही तुम्ही काय बोलतायत लोकांकडे हे उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा माहिती आहे <small> परंतु त्यांची काय मजबुरी मला माहीत नाही परंतु योग्य वेळ आल्यानंतर संजय राऊत बद्दलच जे काही चांगलं आणि वाईट दोन्ही योग्य वेळ त्याचा उलगडा मी किंवा त्याचं स्पष्टीकरण नक्की देऊन काय माहिती का असे वादळ जेव्हा येतात ना त्यावेळेला थोडस शांत असणं हे कधी चांगलं एखादा माणूस संकटात सापडला किंवा एखाद्यावर काही आरोप प्रत्यारोप झाले तर बाकीचे जे ज्या संधी नसते ना ते सुद्धा टोचा मारतात अशा वेळेला शांततेचा मार्ग पत्करणं हे कधी चांगलं मला वाटतं धनंजय मुंडे जर शांत इगत गेले असेल मन शांतीसाठी तर ते एक चांगली गोष्ट आहे माणसाने दर चोवीस तास राजकारण करण्यापेक्षा मन शांती जर केली तर त्याच्यातून सुद्धा एक पॉझिटिव्ह वेव्स हे बाहेर येऊ शकतात एकनाथ शिंदे फडणवीस यांच्यात संवादाची कमी आहे ह्या माणूस डोक्यात पडलेला माणूस आहे संजय राऊत हा डोक्यावर पडलेला माणूस आहे कधी काय बोलल ना त्याचा काही भरोसा नाही आणि म्हणून त्याचे आम्ही कोणी सिरीज घेत नाही त्यांना आता त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय हा कशाला वाकून पाहतोय उभट्यामध्ये काय चाललंय ते सांग ना परंतु इतरांच्या खोड्या काढणे किंवा त्यांच्या त्यांच्या घरात जाऊन डोकवणे हा संजय राऊतचा आता स्वभाव झालेला आहे आणि म्हणून त्याच्या स्टेटमेंटला महाराष्ट्रातला राजकारणा राजकारणातला कोणताही व्यक्ती त्यांनी बोललं म्हणजे नेमकं त्याचा विरोध होणार हे ग्रह धरून चालतो हे संजय राऊत सुप्रिया घेत नाही सुप्रिया सुळेना असं बोलणं पुन्हा सुप्रिया सुळेचे तारीफ करणं शरद पवार साहेबांच्या हस्ते त्या पुस्तकाचं विमोचन करून घेणं जेव्हा जेव्हा त्याला स्वतःच्या साठी काही करावं असं वाटलं त्या ते टायमाला त्यांच्या पायावर लोटांगण घालणारा माणूस जेव्हा स्वतःच सर्व निघतं त्यानंतर त्यांनाच भुकतो ही सर्व महाराष्ट्राला दिसतंय म्हणून त्यांनी सुप्रिया सोहळ्यावर बोललाय यापूर्वी शरद पवार साहेबांबरोबर बोललाय याचा हाच स्थायी स्वभाव आहे आणि तो स्वभाव कोणी बदल बदलणार नाही म्हणून उबाटाचं जे काही वाटोळं झालंय ते ह्याच्या तोंडामुळे झालंय हे सगळं महाराष्ट्र मान्य करतो शिवसेना आदित्य आहेत नाही नाही त्याच्यासाठी ते चालले होते बीएमसीवर आदित्य ठाकरे मोर्चा त्याच्यासाठी काढत नाहीत त्यांची असलेल्या ठेकेदाराला काम मिळालं नाही म्हणून त्यांचा का तो आक्रोश जो आहे पर्सेंटेजचा त्याच्यासाठी तो मोर्चा काढतात तुम्हाला काय वाटलं तर रस्त्यासाठी चाललेत नाल्यासाठी झालेत यांना त्याच्याशी काही घेऊन नाही पंचवीस वर्ष ज्यांनी महानगरपालिका खड्ड्यात टाकली ज्यांनी महानगरपालिका लुटली ते मोर्चे काढतायत आमच्या ठेकेदाराचं काय हे नवीन धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे आणि ठेकेदारांकडून जे काही ॲडव्हान्स घेतले असतील आमची सत्ता आल्यानंतर आम्ही ते परत तुम्हाला साथ देऊ हे सांगण्यासाठी काढलेला तो मोर्चा आहे म्हणून सर्वसामान्याचा आणि त्यांचा कोणतेही संबंध त्या मोर्चाशी नाहीत जयंत पवार गटामध्ये तसही मन लागत नाहीये त्यांच्या विरोधात पहिला एक गट सक्रिय होता हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आणि जयंतराव जास्त दिवस त्या पक्षात राहतील की नाही राहतील याबद्दल अनेकांनी शंका व्यक्त केलेल्या आहेत म्हणून शरद पवार साहेबांच्या त्या गटामध्ये सगळी अस्तित्व आहे एक कोणी युती करायचं म्हणतोय एक युती नाही करायचं म्हणतो कोणी पदासाठी भांडतोय आणि म्हणून त्या पक्षामध्ये आता इतका गोंधळ माजलेला आहे कदाचित लवकर जर जा निर्णय झाला नाही तर तो पक्ष फुटायच्या मार्गावर आहे नरकात्मक सोडले पुस्तक आहे ते पुस्तक आता संजय राऊत यांनी एकनाथ पाठवलंय राज ठाकरे यांना पाठवलं मुख्यमंत्र्यांनाही पाठवलंय अनेकांना पाठवत आणि वाचण्याची विनंती करताय संजय राऊतच रोजचा जो सकाळ जे बोलतो तो ज्याला आपण भोंग म्हणतो ते आता अनेकाला पचनी पडत नाही अनेकांनी त्याचा टाळणं हे सगळ्यात उत्तम मार्ग हा स्वीकारलेला आहे जेलमध्ये गेल्यानंतर जसं मी भारत पास पाक युद्धामधून वापस आलो होती काय या आविर्भावात जर त्याचे स्टेटमेंट चालू आहेत भ्रष्टाचारच्या आरोपमध्ये आतमध्ये गेले होते परंतु आता जे स्टेटमेंट चालू आहे की त्यांना वाटतं की मी कोणतं तरी स्वातंत्र्याशी लढाई लढून आलो काय आणि म्हणून त्यांनी जे लिहिलेलं बकवास पुस्तक आहे ते पुस्तक ना विक्री घेत ना त्याला कोणी विकत घेत आता स्वर नरकातून स्वर्गाकडे जायची वाट त्यांना त्या ठिकाणी सापडलेली आहे आणि त्या वाटेवर कोणी जायची मनस्थितीत नाही म्हणून ते आता विनंती करतायत की माझं पुस्तक तरी वाचा एवढी तरी कृपा करा की मी जे काही मेहनत घेतलेली आहे पुस्तक लिहिण्यामध्ये त्याचं कुठंतरी चीज द्या आणि पुन्हा त्या अशा पत्र लिहिण्याने त्यांना असं वाटतं की माझा खप वाढेल परंतु असा खप वाढत नसतो जे चूक आहे ते चूक आहे दोन्ही पवार एकत्र येणार पवार आणि शरद पवार सुनील मागण्यांमध्ये निधी देणार असं राज्य सरकारने सा सांगितलं होतं फक्त गरजेपुरचा निधी मिळणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण काटकासर सुरू झालेली आहे सत्य लाडकी बहीण योजना जर तुम्हाला परिपूर्ण चालवायची असेल तर यासाठी तुम्हाला ही कसरत करावी लागेल आणि सरकारचा मनोदय जो आहे तो लाडकी बहीण योजनाही चालवायचं आहे लाडक्या बहिणीचं कुठेही कटछाट होता कामाने तिला प पैसे भेटले पाहिजे ही सरकारची भूमिका आहे मग त्यासाठी येणाऱ्या पुरवण्या मागण्यामध्ये जे अत्यावश्यक आहेत त्यांनाच निधी देतील असं सरकारने स्वतः जाहीर केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचे डिमांड ही सर्व खात्यांकडून मागवण्यात आलेले आहेत म्हणून अतिरिक्त काहीतरी नवीन उभारण्यापेक्षा जो आता फायनान्शियल थोडासा जो क्लच वाटतो आपल्याला तर तो, तो दूर करण्यासाठी सरकारने घेतलेली ती भूमिका आहे सव्वीसशे बावन्न लाडक्या बहिणी कर्मचाऱ्यांची बघा लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ना खऱ्या हो अर्थानं ज्यांना काही सहारा नाही ज्यांना पुढे जायचं मनस्थिती आहे त्यांची परंतु त्यांना कोणी मदत करत नाही त्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे काही आता सरकारी कर्मचारी असतील काही काही लोकांच्या तर घरात फोर व्हीलर आहेत त्यांनी सुद्धा लाडकी बहिणी योजनेचा फायदा घ्यावा हे अति होतंय म्हणून आता तुम्ही मागच्या वेळेस जर पाहिलं जेव्हा आम्ही आव्हान केलं जवळपास आठ लाख लाडक्या बहिणींनी आपले फॉर्म वापस घेतलेले आहेत आणि आताही जे काही चोवीसशे पंचवीसशे मिळालेले आहेत त्यांनी सुद्धा आता ते फॉर्म वापस घेतले परंतु जे झाले ते झालं यापुढे कोणी असं करू नये अशी विनंती सरकार मार्फत सर्वांना करण्यात येत आहे नाही नाही याची वसुली करण्यात येणार नाही एक नाही तर अनेक अडचणी या योजनेमध्ये येतात म्हणजे वेगवेगळ्या विभागाचे तुमचा विभाग असेल इतर विभाग असेल त्याचे पैसे करावे लागतात योजना चालवणं अवघड होते त्याने दुसरा परिणाम सरकारच्या खात्यावरती तर बघा एखादी घोषणा जर सरकारने केली असेल तर त्या घोषणेच गांभीर्य लक्षात घेऊन ती योजना पूर्णत्वाला नेणं हे सरकारचं काम आहे घोषणा कोणी केली सरकारने केली लाडक्या बहिणीला पैसे द्यायची घोषणा सरकारची होती ना होती मग त्याच्यासाठी थोडासा फायनान्शियल तुम्हाला जो काही वाटतोय क्लच आलेला तो येणारच आहे परंतु ही योजना बंद होणार नाही लाडक्या बहिणीला पैसे दिले जातील म्हणून त्याच्या कोणत्या विभागावर काय परिणाम होतोय यापेक्षा त्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतात का हा सरकारचा मेन उद्देश आहे मी जे बोललो होतो त्या त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी मला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे म्हणून आता मी त्या विषयावर बोलणार नाही नाराजी मी आता त्या विषयावर बोलणारच नाही तुमच्या मंत्र्यांची आहे सर्वाधिक कर्ज आहे आम्ही बेटावर आहोत आम्ही पूर्व पश्चिम आहोत आम्ही दक्षिण उत्तर आहोत तुम्हाला काय करायचं रे बाबा अरे आपली दुकान बुडायला लागली आपलं जहाज बुडायला लागलं आपलं घर फुटायला लागलं त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा इतरांवर लक्ष देऊन का टाइम खराब करतात या माणसाला कोणताही धंदा नाही उद्योग नाही म्हणून ते एकदा देवेंद्र फडणवीस बोललेत या अशाचे भाव कधी मी स्टेटमेंट ऐकत नाही त्याच्यावर उत्तर द्यायचे माझ्या मी कधी उत्तरही देत नाही म्हणून आता या संजय राऊतने बडबड बंद करावी पक्षासाठी कुठंतरी फिरावं कुठेतरी जाऊन मटन खावं कोण कुठून तरी पैसे जमा करावेत कॉर्पोरेशनचा एवढा चांगला धंद्याचा टाइम आलेला आहे जिल्हा परिषदेचा टाइम आलेला आहे पैसे कमवण्याचा टाइम आलेला ते कमवा आणि गप्प बसा निधी गोपी जनताकडून अजित पवार आढावत आहे आणि याबाबत मी आता ते त्यांचं वैयक्तिक आहे त्यांनी फडणवीस साहेबांकडे मुख्यमंत्री म्हणून सर्वांना गेलंच पाहिजे आणि फडणवीस साहेब योग्य तो निर्णय घेतील मला वाटतं त्यांची असलेली तक्रार त्याचं निवारण नक्कीच होईल आता मी महाविकास जानकर कधी कोणत्या पक्षात जाईल ते त्यांना स्वतःलाच माहित नसत सकाळी महाविकास मा, आघाडीवर म्हणतील संध्याकाळी म्हणतील नाही मला तिथं जाणं शक्य नाही म्हणून ना मी माहिती बरोबर म्हणून जानकर हे अखेरला काही जरी झालं तरी ते माहिती बरोबर जातील महाविकास आघाडीमध्ये जाऊन आणखीन स्वतःचं वाटोळं ते करून घेणार नाही मराठी माणसाने व्यवसाय करू दलाली करण्यापेक्षा व्यवसाय केलेला कधी चांगला दलाली एजंटी लोकांकडे फसवणं लुबाडणं हे करून कधीच आणि आम्ही ते जर असं जर काय कधी घडलं तर मी राजकारणातून संन्यास घेईल अंजली चव्हाण यांनी फोटो पुत्राचा फोटो आहे बंदूकधारी राहतात तर यावर आप काय म्हणतात की यामध्ये अजूनही अशी चर्चा आहे की हा एन्काउंटर जो आहे तर पैसे सोन्याच्या वाटण्यावरून झाला असं लोक असा पोलिसावर आरोप करणं चुकीचं आहे त्यांना कदाचित माहित नसेल जो एन्काउंटर झाला त्यावेळेची परिस्थिती ज्यांनी आय विटनेस म्हणून पाहिलेली जो वारला गेलेला आहे खोतकर त्याच्या गाडीमध्ये आणखीन एक जण होत त्याच नाव मी उघड करणार नाही ते आता सीआयडीच्या ताब्यात आहेत आणि ते सर्व जर पोलिसाला एन्काउंटर करायचं असतं तर दोघांचाही केला असता त्यांनी पुरावा सोडला नसता आणि म्हणून ते आता सीआयडीच्या ताब्यात आहेत सीआयडी त्याची चौकशी करते आणि या चौकशीमध्ये सर्व निष्पन्न होईल नाही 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 आता तुम्ही जे म्हणता ते मैत्रिणीच होती आणि सीआयडीने ताब्यात घेतलेला बघा आता मी मुळामध्ये ज्याच्या घरावर पड पडलाय त्यांना सुद्धा बोलवलेलं थोड्या वेळात ते माझ्याकडे येतील वस्तुस्थिती काय कधी काळी असं होतं की आपण एखादी वस्तू विकत घेतो प्रत्येक गोष्टीची पावती नसते किंवा प्रत्येक गोष्टी पावतीने घेतल्या जात नाही मग असं एक्स्ट्रा सोनं आहे का तर त्याचा खुलासा सुद्धा ते स्वतः लड्डा म्हणून जे आहेत ते माझ्याकडे करणार आहेत आणि काल जो मी काही बोललो होतो तर याच या अनुषंगानेच बोललो होतो की मला जी काही माहिती की अनेक लोकांनी सांगितलं की याच्यामध्ये जास्त सोनं असण्याची शक्यता आहे आता बत्तीस तोळे सोनं भेटलं बाकीचं कुठं गेलंय या संदर्भामध्ये मी पोलीस कमिशनरशी बोललो त्यांनी जी काही मला माहिती दिली ती आता उघड करणं योग्य नाही परंतु त्या तपासामध्ये त्या सोनं सुद्धा हस्तगत होईल अशी शक्यता आहे आता ते सर्व जे आहे हे तपासामध्ये निघेल मी जे बोललो की दहा साडे दहा किलो असावं हे हो। मी त्यांना जी माझ्याकडे माहिती प्राप्त झाली तर त्या अनुषंगाने केलेलं स्टेटमेंट आहे एनकाउंटर या महायुती नोरिस्ट धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे जे महत्वाच्या महानगरपालिका आहेत तिथं महायुती सोबत लढेल आणि इतर ठिकाणी विचार करेल काय नेमकं धोरण आहे नो रिस्ट म्हणजे काय गेल्या विधानसभेमध्ये माहितीला जे भरघोशी यश मिळालंय त्या यशा मागचं कारण आहे की तुमची असलेली एकता आणि जनतेने दिलेला प्रतिसाद एका निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेचा प्रतिसादाला सर्वोच्च मानता मग ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील त्यावेळेला जर तुमच्यामध्ये थोडासा जरी बेबनाव दिसला तर मग जनता थोडा विचार करते की यांना आपण एकत्र राहण्याचा सल्ला देत असतो किंवा एकत्र राहून त्यांनी सत्ता करावी असं जेव्हा असतं त्यावेळेला महानगरपालिका असेल जिल्हा परिषद असतील या स्वतंत्रपणे न लढता हे माहिती म्हणून लढाव्यात असा सर्वसामान्याचा सा कल असतो म्हणून या कलला अपेक्षित आम्ही माहिती करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या माहिती जर आमची झाली तर तुम्हाला एवढं चित्र मात्र स्पष्ट दिसेल की महाराष्ट्रामध्ये माहितीशिवाय इतर पक्षाला स्थान मिळणार नाही म्हणून आता या सगळ्या बाबी गंभीरतेने गांभीर्याने माहितीचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे असतील दादा असतील हे घेत आहेत आणि एखादा अपवाद जर झाला तर ते समजू शकतो परंतु सगळ्या ठिकाणी आम्ही माहिती म्हणून लढणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे शहरातला एक प्रश्न आहे की भेट घेतली आणि ते साडेपाच किलो गुलाबरावचा अनुभव काय मला माहित नाही परंतु माझ्याकडे हप्ते रेग्युलर जातात मी बँकेचे माहिती नाही काही लोकांची नाव कदाचित त्यांच्याकडे असतील नुकसान पूर्ण झालंय आणि हे स्वतः मंत्री माणिकरावांचा हा, हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो आता म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उग एखाद वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका ते त्यांनी मान्य केलं होतं परंतु स्वभावाला त्या औषध नाही म्हणतात त्या ते पद्धतीने मानिकराव बोलतात त्या बोलतात बोलता। परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटत सरकारवर थोडासा होतोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये